नमस्कार. सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात? बरे आहात ना सर्वजण? बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये बरेच विचार येतात. समोरच्याचं सुख आणि त्याच्याकडे असलेली साधनं ही आपल्याला खूप मोठी वाटतात आणि त्याच्या अडचणी ह्या आपल्याला लहान वाटतात. तेच जर स्वतःच्याबद्दल विचार केला तर आपल्याकडे असलेली साधनं किंवा सुख हे आपल्याला खूप छोटं वाटतं आणि आपल्या अडचणी, आपल्या समस्या ह्या आपल्याला खूप मोठ्या वाटतात. जसं काही आपल्याकडे ज्या अडचणी आहेत त्या इतर कुणाकडेच नाहीत, तर सगळ्यात मोठी अडचण ती माझीच, असं प्रत्येकाच्या मनामध्ये दिवसभरात कित्येक वेळा तरी येतं. परंतु पुढच्याची अडचण केवढी आहे किंवा कशी आहे हे सांगणारी एक गोष्ट आहे. एक दिवस एका गावामध्ये एक साधू येतात. ते संत त्या गावामध्ये येतात. गावामध्ये आल्यानंतर बरेचसे गावकरी त्यांना भेटतात आणि भेट झाल्यानंतर प्रत्येकजण आपापली समस्या सांगण्याचा प्रयत्न करतो, समस्या सांगतो आणि त्याच्यावरती समाधान सांगावं किंवा त्याच्यावरती एक उपाय सांगावा म्हणून त्यांना विचारतो. हे सर्व चालत असताना ते संन्यासी त्यांचं प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतात आणि शेवटी त्यांना सांगतात की प्रत्येकाने एक कागद आणा आणि पेन आणा. आपापली समस्या जी आहे ती एका कागदावरती लिहून चिठ्ठीमध्ये मला बांधून माझ्याकडे द्या. सर्वजण ते समस्या लिहितात, एका टोपलीमध्ये ठेवून साधूंकडे देतात. साधू संन्यासी उठतात, प्रत्येक ती चिठ्ठी उघडतात, त्याला गोळामोळा करून सर्व चिठ्ठ्या गोळामोळा करून पुन्हा त्या टोपलीमध्ये टाकतात आणि टोपलीमध्ये टाकल्यानंतर प्रत्येकाला नियम सांगतात. प्रत्येकाने उठायचं आणि यातला एक एक कागद उचलायचा. तर हातला एक एक कागद उचलल्यानंतर यामध्ये जी समस्या आहे ती वाचायची आणि ती समस्या तुमची. मी तेव्हाच तुमची समस्या दूर करेल जेव्हा तुम्ही यामध्ये वाचलेली समस्या ही स्वतःची समजाल. तुमची समस्या तर दूर करणार, पण त्या बदल्यामध्ये तुम्हाला ही एक समस्या घ्यावी लागणार, ही एक अडचण तुम्हाला तुमच्या वाट्यामध्ये घ्यावी लागणार. सर्वजण खुश होतात की माझी अडचण तर सगळ्यात मोठी होती, मला मीच खूप अडचणीत होतो या विचाराने माझी तर गेली त्या टोपलीमध्ये, आता मला दुसरी उचलता येईल, ती का मी अशी सहज दूर करेल. प्रत्येकजण येतो आणि तो त्यातला एक एक कागद उचलून ती चिठ्ठी वाचतो आणि पुन्हा गोळा करून त्या टोपलीत टाकतो. ते संत विचारतात, काय झालं, तुम्ही तर स्वतःची अडचण दूर करून एक अडचण घेणार होतात ना, मी तर तयार आहे तुमची अडचण दूर करायला, तुम्हाला एक घ्यावी लागेल. हे सगळं झाल्यानंतर प्रत्येकजण सांगतो की नाही, माझ्या अडचणीपेक्षा ही अडचण तर खूप कठीण आहे. सांगायचं तात्पर्य, आपल्याला स्वतःच्या अडचणी खूप मोठ्या वाटतात आणि इतर जण खूप सुखी आहेत, खूप समाधानी आहेत किंवा तो काहीच अडचणीत नाही, त्याची अडचण म्हणजे काय क्षुल्लक आहे असं वाटतं. परंतु प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी अडचण असते. मग ती मोठी म्हणून, कठीण म्हणून बसून राहायचं की त्याच्या विरुद्ध लढून त्यातून मार्ग काढायचा, हा प्रत्येकाचा भाग आहे. तर चला, जीवनातले येणाऱ्या अडचणी, समस्या याच्यावरती आपण त्याला सामोरं जाऊन मार्ग काढूया आणि जीवनाला यशस्वी करूया. धन्यवाद.